बघा, ठीक आहे, घरीच काढतो पंक्चर. निरम्याचं पाणी.
शावबा कशी बघते.
काय होतं, सारखीच गाडी पंक्चर होती. कुठं नाही, पुढं नाही, कुठं.
नाही, पुढं नाही वाटतं कुठं.
पुढं नाही कुठं पंक्चर. मागचा टायर बघू पंक्चर आहे का नाही.
शाहूचं बघा मध्ये मध्ये करणं चाललंयच.
गिअरमध्ये गाडी.
हे बघा इथे. हे बघा.
अयो, दोन आहेत.
हां, बघा इथे जे बुडबुडे येतात ते ना, तर समजायचं की पंक्चर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, 5 वाजले बघा आता. आत्ताच मस्त उठलो, फ्रेश वगैरे झालो, जेवण वगैरे केलं मस्त आत्ता. तर मित्रांनो बघा, आता जायची तयारी चालू होती. तर नेमकं आता बाहेर गेलो तर गाडी पंक्चर. तर पंक्चर म्हटलं आता, पंक्चर म्हटलं तर बाहेर कशा काढायची, म्हटलं आपल्याकडे किट आहे, घरीच काढायची पंक्चर. तर चालू बघा आता पंक्चर किट का आहे म्हटलं, पंक्चर काढून घेतो. चालू बघा मित्रांनो, पंक्चर काढायचं. पंक्चर किट आणून ठेवली बघा. ठीक आहे, घरीच काढतो पंक्चर. निरम्याचं पाणी.
शावबा कशी बघते.
काय होतं, सारखीच गाडी पंक्चर होती.
त्या चेक करतात ते गाडी पंक्चर झाली आहे का.
काल हवा कमी होती गाडीमध्ये.
ते निरम्याचं पाणी आहे.
हवा कमी होती तर म्हटलं त्याला चेक करा का पंक्चर.
आहे का?
टायर तर नाही कुठं पंक्चर दिसत.
मागचा टायर बघायचं होतं, पंक्चर आहे का?
कुठं नाही, पुढं नाही कुठं.
नाही, पुढं नाही वाटतं कुठं.
पुढं नाही कुठं पंक्चर. मागचा टायर बघू पंक्चर आहे का नाही.
शाहूचं बघा मध्ये मध्ये करणं चाललंयच.
गिअरमध्ये गाडी.
गेअर काढू का? आहे का कुठं? हे बघा इथे. हे बघा.
अयो, दोन आहेत.
हां, बघा इथे जे बुडबुडे येतात ते ना, तर समजायचं की पंक्चर आहे.
इथं पण आहे.
आणि इथं पण आहे. दोन पंक्चर आहेत.
दे रे इकडं.
बघा आता हे पंक्चर कसे काढतात. दोन पंक्चर दोन्ही काढायचे ना?
दोन्ही काढायचं. हां, कसं करायचं, कसं करायचं?
हां, गाडीला कर पप्पा. काय म्हणतात त्याला?
Puncture kit.
काय शाहू?
पंक्चरवर पंक्चर बरं का हे.
हां, ते बघा कसं काढतात ते. खूप अवघड काम आहे ते, ते आत टाकणं. झालं. आता ते कट करून टाकायचं.
झाली बघा मित्रांनो, एक पंक्चर झाली.
हां, आता वरचं ते पण काढायचं का? ते येते ते बुडबुड हाताला लागल.
ते पण काढायचं ना.
बाहेर 80 रुपये घेतात एका पंक्चरची, त्यामुळे आपण तिथं आणून ठेवले, घरीच काढतो.
आता दुसरं पण काढ.
मोठी पंक्चर ही पण दुसरी.
हां बघ, आता हे दुसरं पण काढतात ते.
तीच ना?
हां, ते बघा तिथं.
हां,
नीट कर, नीट म्हणते. शाव काय काय होत? शाव मध्ये मध्ये करायचं काम चाललंय शावचं. झालं, दुसरी पण पंक्चर निघली आता.
ही पंक्चर कशी झाली माहिती ना?
हां, कशाने?
ते खड्यांमुळे झालेली आहे. आपण तिथून गाडी चालवली दोघांना
आमच्या इथला रोड पण खराब आहे लय.
त्यामुळेच पंक्चर झाली.
हां हा ना, ओके. इकडून घेऊ. मला सांगते ती, इकडून व्हिडिओ काढ, तिकडून व्हिडिओ काढ. हां, आत्ता आत्ता काय करते तू? सरक शाव जरा. बघ किती मेहनत आहे त्याला, किती घालायला लागतं आतमध्ये ते बघा.
हा, कमी होतं का? गिअर टाकते का?
गिअर टाकते आता. एक मिनिट झालं, गेलं आतमध्ये ते. आता हे पण कट करायचं थोडंसं. झालं, थोडं दोनच जागेवर होतं ना?
नाही ना, अजून पूर्ण चेक नाही केलं ना.
ठीक आहे, अजून चेक करा.
थांब,
शाहू बघ. हां, ती सांगते की ते
गिअरमध्ये काढ.
मी गिअरमधली काढते.
कशी काढली?
नाही निघली.
नाही निघली. सगळे पूर्ण टाक, एक वर उचल. हां, हे बघ, परत काढ, परत टाक एक.
हळूच टाक ना. अगं सगळं पुढं टाक.
असंच ना, पुढं टाकू.
हा सगळं टाक पुढं, टाक टाक.
हां,
आता हळूच वर एक उचल. हां बस.
म्हणजे हळूच उचलायचं असतं का? काय तुला परत चेक करतात ते अजून कुठं आहे का?
मित्रांनो अजून बघतो बघा कुठं आहे का पंक्चर. आता कुठं तर नाही, दोन पंक्चर निघालेत बघा.
ते पण जवळजवळच निघालेत बघा दोन्ही पण.
आता ह्या पायात दोन पंक्चर काढले असते तर 80 रुपये एक पंक्चर म्हटल्यावर 160 रुपये घेतले, 160 रुपये घेतले असते. झालं बघा
झालं ना?
आता नाही कुठं. हां
हां, घे तुला
काय पंक्चर, हवा भरू,
कर. <laughs> बस बस बस,
हवा भरतो बघा आता. पंक्चर झाली काढून, दोन पंक्चर जाते आपल्या हवाशी.
हवा कमी आहे गाडीत.
हवा भरू.
किती भरायची आता?
जोपर्यंत पंप वर थांबत नाही तोपर्यंत भरायची.
म्हणजे जास्त नाही होणार का?
बरोबर 35च्या वर जात नाही.
बघा आता झालं.
झाली बघा ना,
<laughs> शाहूचं बघा काय चाललं.
मागच्या चाकात झाली हवा भरून पूर्ण.
झालं ना आता?
मागच्या चाकात
पुढच्या चाकात भरायची का आता?
हां
हे आमच्या दोन गाड्या अजून, पलीकडची भाऊजींची आणि कवर टाकलेली ह्यांची जुनी गाडी आहे स्प्लेंडर. झालं. शाहू परत इथं पण आली आहे मध्ये मध्ये करायला. काय चाललंय शाहू? शाहू बस बस
झाली पूर्ण.
झाली.
एक पंक्चर काढलं तिकडे, मागचे दोन काढले, पुढे चेक केली, पुढे नव्हतं पंक्चर. झालं आता ऑइलिंग, चेनला वगैरे ऑइल मारतो, सगळीकडे ऑइल मारतो. झालं.
बसली ना आता, गाडी चालू आहे बाबा, नको. कुठं चालली तू? कुठं चालली शाहू? बसली की आता गाडीवरच बसली की. चल चल. चल, बाबा काय म्हणतात बघ, चल लवकर घरात जाऊ, चल. काय चाललं? चावी लावली शाहू, शाहू तू चावी लावली त्याच्यात? नको दाबू काय, चल. बघा ती कसं करते बघा, बघितलं का? हां चला उठा, उतरा उतरा, चला आता. अयो उतरा, चला आता.